शाओमीने चीनमध्ये आपला नवीन smartphone Redmi Note seven launch केला आहे. हा स्मार्टफोन कंपनीने रेडमी ब्रँड अंतर्गत लॉन्च केला आहे. गेल्या आठवड्यात शाओमीचे सीईओ ली जोन यांनी घोषणा केली होती की रेडमी हा एक वेगळा ब्रँड बनवला जाईल. कंपनीने हा smartphone Xiaomi Redmi Note seven ऐवजी redmi not seven नावाने सादर केला आहे. यानंतर शाओमीचे तीन ब्रँड्स रेडमी, मी आणि पोको झाले आहेत. redmi not seven बद्दल बोलायचे तर हा स्मार्टफोन तीन जी बी रॅम आणि बत्तीस जी बी व्हेरियंट जवळपास दहा हजार रुपयामध्ये लॉन्च केला आहे. रेडमी नोट सेवनचा फोर जी आणि चौसष्ट जी बी व्हेरियंट जवळपास बारा हजार रुपयामध्ये लॉन्च केला आहे. यामध्ये सहा जी बी रॅम आणि चौसष्ट जी बी इंटरनल स्टोरेजवाला मोबाईल जवळपास चौदा हजार रुपयामध्ये लॉन्च केला गेला आहे. रेडमी नोट सेवनची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्याचा अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा कॅमेरा. या स्मार्टफोनमध्ये अठ्ठेचाळीस आणि प्लस पाच मेगापिक्सलचा ड्युअल कॅमेरा देण्यात आला आहे. हा रेडमीचा असा पहिला फोन आहे जो जवळपास दहा हजार रुपयामध्ये अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा कॅमेरा ऑफर करत आहे. शाओमीने अठ्ठेचाळीस मेगापिक्सलचा कॅमेरासह एक हजार ऐंशी पी एसचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि सुपर नाईट मोडची फॅसिलिटीज पण यामध्ये दिली आहे. डिस्प्लेबद्दल बोलायचे तर रेडमी नोट सेवन मध्ये देण्यात आलेला display Redmi Note six Pro पेक्षा वेगळा आहे. या डिस्प्लेमध्ये वॉटर ड्रॉप स्टाईल नॉच देण्यात आली आहे. अशा प्रकारे display Oppo, Vivo, Realme, Honor इत्यादींच्या स्मार्टफोनमध्ये दिसला आहे. रेडमी नोट सेवन मध्ये चार हजार एम एच ची बॅटरी देण्यात आली आहे. ही जवळपास रेडमीच्या सर्व फोन्समध्ये सारखीच आहे, पण ह्या फोनमध्ये देण्यात आलेली बॅटरी क्विक चार्ज फोर ला सपोर्ट करते. शाओमीचा दावा आहे की फोन एक तास त्रेचाळीस मिनिटात झिरो पासून शंभर टक्क्यापर्यंत चार्ज करतो. रेडमी नोट सेवन ला मेटल ऐवजी ग्लास डिझाईन दिली आहे. रेडमी नोट सेवन मध्ये क्वालकॉम स्नॅपड्रॅगन सिक्स सिक्स्टीचा प्रोसेसर देण्यात आला आहे. हा पूर्णपणे एक नवीन प्रोसेसर नाही, पण क्वालकॉम स्नॅपड्रॅगन सिक्स थर्टी सिक्स पेक्षा अपग्रेड प्रोसेसर आहे. हा स्मार्टफोन पंधरा जानेवारी पासून चीनमध्ये विक्रीसाठी उपलब्ध होईल.